बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचा लढा स्वराज्य या नावाने लढणारे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याला अटकेपार घेऊन जाणारे स्वराज्याचे थोरले सुभेदार मल्हाररावजी होळकर, ज्यांच्या पुतळ्याच्या दिव्य स्मृतीचा आधार घेत मागच्या सोळा दिवसांपासून आपले बहादूर मल्हार वाघ या ठिकाणी उपोषण करीत आहेत, त्या स्वराज्याचा भारतभर विस्तार करणाऱ्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर, राजराजेश्वर महाराजा यशवंतरावजी होळकर, महाराणी गौतमाबाई होळकर, महाराणी तुळसाबाई होळकर, महाराणी भीमाबाई होळकर या सगळ्याच वीर पुरुषांना आणि वीरांगणांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. या महाराष्ट्रामध्ये माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांचं वैचारिक भरण पोषण करणाऱ्या फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज यांच्या विचारधारेला देखील मी अभिवादन करतो आणि बोलायला सुरुवात करतो. बांधवांनो, ही राजकीय सभा नाही याची मला जाणीव आहे. ही माझ्या गणगोताची बैठक आहे. महाराष्ट्राच्या साधारणपणानं तीस जिल्ह्यातून आलेल्या आणि माझ्या सहा बांधवांनी आपला प्राणपणास लावून जे काही आंदोलन या विठ्ठलाच्या दरबारामध्ये सुरू केलेलं आहे, त्यासाठी ज्यांची आतडी तीळ तीळ तुटत आहे, असे माझे या राज्यातल्या तीस जिल्ह्यातले भगिनी आणि बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून याला आम्ही राजकीय सभेचं स्वरूप देणार नाही, याला आमच्या कौटुंबिक बैठकीचं स्वरूप आहे याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळं बोलत असताना केवळ माझ्या जमातीच्या न्याय हक्काला केंद्र करून मी मांडणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. सुरुवातीला या मांडवामध्ये गच्च लोक भरून होते. जेवढे मांडवात बसलेले आहेत त्याच्याही पेक्षा जास्त लोक आपले शहरामध्ये फिरत आहेत. कारण भटकंती करणं, फिरत राहणं हे आपलं जैविक वास्तव आहे, गुणसूत्रीय वास्तव आहे, जेनेटिक प्रॉब्लेम आहे आपला.
आणि या लोकशाहीमध्ये जो समाज बैठक मारून विचार ऐकण्यासाठी सिद्ध होतो तो समाज ताकदीनं रस्त्यावरती उतरतो आणि जो समाज ताकदीनं रस्त्यावरती उतरतो तो समाज लोकसभेला आणि विधिमंडळामध्ये ताकदीनं पोचत असतो. हे लोकशाहीतलं सूत्र धनगर जमात लवकरात लवकर समजून घेईल तेवढी ती जास्त प्रबळ होईल, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो. आणि म्हणून मी एका पक्षात काम करतो. आमच्या विधानसभा लागलेल्या आहे, विधानसभेला आम्ही शड्डू ठोकलेले आहे. आता पुढे काय करायचं? सोळा दिवस उलटून गेलेले आहेत, लघवीतून बांधवांच्या रक्त पडायला लागलेलं आहे, किडन्यावरती सूज यायला लागलेली आहे, शुगर पन्नास पर्यंत घसरलेली आहे, ब्लड प्रेशर वाढत आहे. अशा वेळेला माझे जीवाभावाची माणसं या ठिकाणी आपल्याला मरू द्यायची नाहीत, सरकार मारायचं आहे, हे सरकार मारायचं आहे. आणि त्यामुळे आता बैठक चालू आहे. बैठकीमध्ये काय निर्णय होईल तो निर्णय सर्वप्रथम आमच्या या सहा बहात्तर उपोषणकर्त्यांना विचारण्यात येईल की तो निर्णय तुम्हाला मान्य आहे का? त्यांनी जर सांगितलं मान्य आहे तर आपण उपोषणाची सांगता करू. नंबर एक. नंबर दोन, माझं व्यक्तिगत मत जर विचारलं किंवा तुमच्या डोळ्यामध्ये सुद्धा मी तुमचं मत वाचतोय, प्रत्येकाला वाटतंय सोळा दिवस भरपूर झाले, आपली लेकरं वाळायला लागलेली आहे. या ठिकाणी तीन बांधव हे आधीच जरा किरकोळ होते, आमचा गणेश किंवा आमचे धर धरम सर बरं का, किंवा आणखी तिसरे आमचे बोराडेजी, यांच्या चेहऱ्यावर तर तुम्ही वाचतात, पण तिघ पैलवान आहेत दुसरे, ते सुद्धा वाळून गेलेले आहेत. मी आंदोलन सुरू करण्याच्या आदल्या रात्री जी बैठक घेतली होती त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्यावेळेला यांनी जी मनोगत व्यक्त केली ती मनोगत जर तुम्ही ऐकली असती तर तुम्ही लेकरा बाळासहित, बकऱ्या घोड्यासहित, मेंढ्यासहित या ठिकाणी उपस्थित झाला असता. आपण मुकबधीर झालो, आपली वाचा हरवली, आपण विचार करण्याची शक्ती गमावलो आणि त्यामुळे सरकारला वाटतं की दोन कोटी धनगरांची संख्या या महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु आंदोलनामध्ये किती सहभागी होतात, किती ताकद लावली जाते, याच्यावरती सरकार मग विचार करतो. मग अशा वेळेला आता बैठकीमध्ये जर निर्णय काही वेगळा आला तर आपल्या बांधवाचं काय करायचं हा प्रश्न आहे, पेच आहे हा. अशा वेळेला माझी व्यक्तिगत विनंती किंवा तुमच्या सर्वांच्या डोळ्यामध्ये जी काही मी विनंती वाचतोय त्यावरून मला हेच आपल्याला सांगायचंय, बांधवांनो, उपाशी राहणं बंद करा. आता बघवत नाही तुमचे हाल, किती त्रास तुम्ही सहन करून. आम्हाला सुद्धा घास ज्या वेळेला आम्ही तोडतो त्यावेळेला तो घशाच्या खाली उतरत नाही, अशी आमची अवस्था आहे. कशासाठी? या महाराष्ट्रामध्ये आम्ही जन्म घेतला, ज्या महाराष्ट्राच्या इतिहासासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आमच्या पूर्वजांनी घोड्याच्या पाठीवर सिंहासन करून या राष्ट्राची सेवा केली. केवळ होळकर आम्हाला माहिती आहे, मौर्यापर्यंत जर गेलो तर साधारणतः एकोणीसशे वर्षाची सत्ता तुमच्या पूर्वजांनी केली. महाराष्ट्र या प्रदेशाला नाव ज्या सातवाहनांच्या काळामध्ये दिलं ते सातवाहन देखील तुमचे पूर्वज होते, ते पशुपालक धनगर होते, हे जर आपण समजून घेण्याची गरज आहे. त्यामुळे तुमच्या पूर्वजांनी इतिहासामध्ये सेवा केलीच, परंतु लोकशाहीच्या या सत्याहत्तर वर्षाच्या प्रवासामध्ये सगळ्यात जास्त जमिनी सगळ्या राष्ट्रीय कार्यासाठी, मग समृद्धी महामार्गासाठी असो, लवासासारख्या प्रकल्पासाठी असो, एम I D C साठी असो, स्पेशल इकॉनॉमिक झोन साठी असो, सगळीकडे आपण जमिनी दिल्या, आपण त्याग केलाय, बलिदान केलंय, तरी हा महाराष्ट्र तुमची वेदना ऐकायला जर तयार नसेल, ही प्रस्थापित व्यवस्था जिच्याकडे डुकराचं काळीज आहे, माणसाचं काळीज नाही, ह्या डुकराच्या अवलादी आहे ज्या सत्तेवरती बसलेल्या आहे, त्यांना आमच्या गोरगरीब मेंढ्यांच्या खुरावरती पाय देऊन जंगल तुडवणाऱ्या आमच्या लेकरा बाळांचा टाहो जर ऐकायला येत नसेल तर मग आपण काय करायचं, असा एक रोकडा सवाल या विठ्ठलाच्या दारामध्ये मी तुमच्या पुढे उपस्थित करतोय. म्हणून बांधवांनो, एका बाजूला आमचे मावळे मरू द्यायचे नाहीत. अरे आधीच सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांची वानवा आहे आपल्याकडे. या ठिकाणी अर्जुन दादा बसले, माग एकोणीसला आम्ही या भागामध्ये फिरलो होतो. अरे चार गावचे लोक जर इथं आले असते तर हे पंढरपूर तुंबून गेलं असतं, परंतु होत नाही, लोकांना कळत नाही, आपल्या माणसाची कदर नाही. आम्ही उभा टाकलो, मी लोकसभेला उभा टाकलो, आपलेच लोक म्हणायचे साहेबाला पाडता काय तुम्ही, ज्या आईचे गांडू, कोण साहेब आहे तुझा, साहेबाला पाडता काय? नाही हो भिंगे सर भाषण फक्त चांगले करते परंतु निवडून येईना. अबे तू मतदान केलास तर येईल की निवडून.
काय परग्रहावरच्या माणसं टाकतायत काय मतदान? का डोसक्यावरती काय वजन घेतल्याशिवाय ते बटन दबना? परंतु नाही, कळत नाही. आपली ताकद कशात आहे हे कळत नाही. कधी कधी वाईट वाटतं, अरे तुमच्या पूर्वजांनी जवळपास दोन हजार वर्षाची सत्ता या भूमीमध्ये केली आणि आज विधिमंडळामध्ये तुमचा एक माणूस आहे. लाज वाटायला पाहिजे. माणूस म्हणून कसे तुम्ही जगताय हा प्रश्न आहे. आणि म्हणून एका बाजूला सर्वसामान्य माणसं जे शेतीत अडकले, मेंढपाळीत अडकले, त्यांना या लोकशाहीमध्ये काहीच घेणं देणं नाही. जानकर साहेब, आमचं मतदान कुणाला बी, आमचं काय? मुक्या बिचाऱ्या शेळ्या मेंढ्या कुणी बी हाकाला. म्हणून आमचा जो नायक आहे तो नेहमीच लांडगा होत आलेला आहे. कुठल्याही भागामध्ये गेलात तुम्ही, तिथला जो राजा, तिथला आमदार असो, खासदार असो, त्याच्या सिंहासनाचे चारही पाय धनगराच्या नरड्यावर टेकलेले आहेत. हे जरा समजून घ्या. आपण उभे केलेत लोक. आपल्या पूर्वजांनी जरी राज्य केलं असलं तरी आज आपल्याला राज्य करण्याची इच्छा नाही. ही इच्छा शक्ती आपली का मेली असा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. खरोखरच आपलं रक्त गोठलं का? का रक्तामध्ये काही भेसळ झाली? काय कळायला मार्ग नाही. आणि म्हणून अरे देण्याची कपॅसिटी आहे. तुमच्या पूर्वजांनी राज्य केलंय, तुमच्या पूर्वजांनी न्याय केला आहे, तुमच्या पूर्वजांनी राज्य कारभार केला आहे आणि तुम्ही मात्र आज भिकाऱ्यासारखे हात पसरायला लागलेले आहात. हे पाहून दुःख वाटतं. काय वाटत असेल अठ्ठावीस वर्षाची राजवट करणाऱ्या अहिल्या मातेला? काय लेकरांची अवस्था केली? तुम्हाला कोणी अडवलेलं नाही. गंमत अशी आहे, मागच्या वेळेला शंभर तिकीट द्यायला आम्ही तयार होतो. याच पंढरपूरच्या मातीमध्ये आम्ही एक यज्ञ पेटवला होता. अरे शंभर काय पन्नास माणसं मिळाली नाहीत. इथं विचारा, सलगर आहेत, बरेच लोक आहेत इथं, आमचे परमेश्वर कोळेकर आहेत, बरीच माणसं आहेत, अमोल दादा आहेत. खोटं बोलतोय? पन्नास माणसं मिळाली नाही. फक्त व्हॉट्सअपवर टिव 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 टिव, आम्हाला तिकीट द्या. कुणाला द्या? भिताडाला द्या. कुणाला तिकीट द्या? अरे कुठल्या तरी पक्षामध्ये काम तर करा. किती आहेत तुमचे जिल्हाध्यक्ष? किती आहेत तुमचे तालुकाध्यक्ष? किती वेगवेगळ्या राजकीय सामाजिक चळवळीमध्ये तुम्ही सहभागी आहात? आम्हाला याच्याशी काय घेणं देणं नाही. सगळं जग चंद्रावर चाललंय, सगळं जग ग्लोबलायझेशनकडे चाललंय आणि आमची माणसं मात्र मेंढराचे चित्रा घेऊन रानावनात चालले. कसं होईल आपलं? अरे ज्यांना गावामध्ये शेत नव्हतं, माणूस म्हणून ज्यांना प्रतिष्ठा मिळत नव्हती, बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन मध्ये बहिष्कृत भारतमध्ये एक लेख लिहिला, वतने टाका. त्या लोकांनी ऐकलं, कारण इतका उच्च विद्याविभूषित नेता त्यांनी निवडला. लोकांनी ऐकलं, वतने टाकली. एक वेळेला उपाशी राहू पण आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण देऊ असं म्हणून ही सगळी महार मांग दलित समाजातली माणसं शहरामध्ये एकवटली.
आज आपल्या सगळ्या शेतकरी समाजाला ओव्हरटेक करून ती पुढे गेली. आपण मागे पडलो. मेंढराच्या चित्रापामध्ये विकास नाही. शेतीमधून कोणी विकास केलाय असा एक माणूस दाखवा. शेती विकल्यावरच बऱ्यापैकी विकास होतो, शेती असल्यावर काही होण्याची शक्यता नाही. मी म्हणत नाही का, विचारवंताला म्हटलंय. म्हणून बांधवांनो, ही अवस्था सर्वसामान्य माणसाची. आणि एकोणनव्वद मध्ये आपल्याला एनटीचं आरक्षण मिळाल्यानंतर जो काही कर्मचारी वर्ग या महाराष्ट्रामध्ये तयार झाला, त्या कर्मचारी वर्गाचं जर मनोगत ऐकलं तर अक्षरशः विहिरीत उडी मारावी वाटते. आपले इंजिनियर विचारतात, आपले डॉक्टर विचारतात, काय हो सर तुम्ही लईच बेजार होता, इलेक्शनला बी उभा टाकता, उभं खेटत राहता, दुश्मन्या वाढवता, एसटीचं आरक्षण मिळते का आपल्याला? आपण कुठं आदिवासी आहोत? आपल्यामधले लोक म्हणतात, वाईट वाटतं. अरे सर्वसामान्य गोरगरीब मेंढपाळक शेतकरी शेतमजूर याच्यापर्यंत हा विषय पोहोचला नाही, मी समजू शकतो. परंतु जे शिकले, जे पुस्तकं वाचतात, ज्यांना कायदे वाचता येतात, ज्यांना कलमांचा अधिसूचीचा अर्थ कळतो, ज्यांना इंग्रजी जमतं, अरे अशी माणसं सुद्धा म्हणतात आपण कुठं आदिवासी आहोत. मी म्हणलं कसं काय? तर म्हणजे आदिवासी रानात राहतात झाडपाला बांधून. मी म्हटलं आरक्षण कुणाला मिळाले? एसटी म्हणजे काय? शेड्यूल ट्राईब. शेड्यूल म्हणजे काय? शेड्यूल म्हणजे काय? अनुसूचित, शेड्यूल मध्ये असलेली, अनुसूचीमध्ये असलेली. आणि ट्राईब म्हणजे काय? जमात. आज तू कशात आहेस म्हणलं? एनटी. त्याचा काय लॉंग फॉर्म आहे? नोबेड्रिक ट्राईब. ट्राईब म्हणजे काय? जमात. म्हणजे ऑलरेडी तू जमातीतच आहेस ना. आणि धनगर जमात आहे की नाही याच्यासाठी काका कालेलकर आयोगाची बिब्लिओग्राफी वाचा म्हणलं. आणि एसटीचं आरक्षण हे आदिवासीला दिलेलं नाही, अनुसूचित जमातीला दिलेलं आहे. सत्तेचाळीस जमाती आहे. कुठेही संविधानामध्ये, कुठेही राज्यघटनेमध्ये आदिवासी या शब्दाचा उल्लेख देखील नाही, पण आपलेच लोक म्हणतात. म्हणून या चळवळीला बौद्धिक अधिष्ठान देण्यासाठी आपल्यामधल्या शिकल्या सवरलेल्या माणसांनी वैचारिकतेने पेटलं पाहिजे. ज्यांना आंदोलन करायचे त्याने आंदोलन केले पाहिजे. मी नेहमी म्हणतो, आमच्या अमोलला वाटते गमतीनं म्हणतात सर काही, अरे अमोल पांढरे सारखे मला फक्त शंभर कार्यकर्ते द्या, तुम्हाला महाराष्ट्र मी बदलून दाखवतो.
पण आता अमोलचं नाव घेतलं की बाकीचे म्हणतात त्याचं तुला नाव घ्यायला बर. हे एक आपली भानगड आहे. आपल्या माणसाचं मोठेपण आपल्याला कधीच कळत नाही. बाकी तिकडे जाऊन पाया पडतील, त्यांना म्हणला तर सतरंजीवर दोन घंटे उभा टाकल, पण आपल्या माणसानं गीतेचं तत्वज्ञान सांगितलं तरी याला कळत नाही, आपल्या लोकांवरती विश्वास नाही. भांडण करण्याची खुमखुमी यांच्यामध्ये भावकी आणि गावगाड्यातल्या माणसासोबत आहे, हे वास्तव आहे. आणि म्हणून तुम्हाला जर या आंदोलनामधून काय मिळालंय तर मी तुम्हाला शपथपूर्वक सांगतो, काळजावर हात ठेवून एवढंच म्हणा की मी माझ्या जमातीच्या सोबत गावगाड्यातलं भांडण करणार नाही. हा संकल्प या सहा लोकांना डोळ्यासमोर ठेवून करा. एकमेकांची प्रतिष्ठा आपण राखू. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना असं वाटतं अहो ते राजकारण नको, हे आपल्या डोसक्यात कुठून बसलंय मला काही कळत नाही. म्हणजे तुमचे पूर्वज राज्यकर्ते होते आणि त्यांचे वारसदार आज म्हणतात नाही राजकारण आणू नका, राजकारण बेकार आहे. अरे बाबा रे, अहिल्या देवींनी राजकारणच केलं, मल्हाररावांनी राजकारण केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारण केलं, ज्योतिराव फुले दोन वेळेला काउन्सिलर होते, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हयातीमध्ये दोन पक्ष स्थापन केले, रिपब्लिकनचं स्वप्न पाहिलं, मुंबई प्रांतिक विधिमंडळामध्ये त्यांनी तेरा आमदार निवडून आणले होते, भगतसिंगाची चारशे चार पानाची डायरी मिळते, त्यामधून त्यांचा राजकीय विचार पुढे येतो. पण आपण मात्र अत्यंत नालायक, राजकारण नको. आम्ही येडे आहो. मी M A SET NET P H D आहे, माझे सात पुस्तक आहे, लाख लाख रुपयाचे पुरस्कार मला दिलेत महाराष्ट्र शासनाने. म्हणजे आम्ही येडे आहोत. प्रवेश न करता मी विधान परिषदेवर होतो. आता जाऊ दे, त्या महान अशा राज्यपालांना केलं नाही, काय करावं, नाहीतर एक दणका दिला असता, आम्ही इमानदारीने काम केलं असतं. केवळ धनगर जमातीचं म्हणून नाही, सगळ्या शोषित वंचित समाजाचा आवाज म्हणून आम्ही काम केलं असतं. परंतु दुर्दैव आहे आपलं, त्याला आपण काय करू शकतो. परंतु बांधवांनो, मला तुम्हाला ही विनंती करायची आहे, जे अभ्यास करू शकतात त्यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे, येडपटासारखं बोलू नये आणि जबाबदारीनं बोललं पाहिजे. मी बोलतो तर माझ्यावरती दोन कोटी लोकांच्या भविष्याची जबाबदारी आहे, हे भान ठेवून आपण बोललं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता काही मी भाषण ऐकली बांधवांनो, लोकशाहीमध्ये सातत्यानं तुमची इलेक्टिव्ह कॅपॅसिटी वाढवत नाही लागते. आज एक कोटी आदिवासी तुमच्या विरोधात आहे, आता तुम्ही इतर समाजाचे नावं घ्यायला लागलेला आहे. असं करून जर तुमची इलेक्टिव्ह कॅपॅसिटी बिडगर साहेब जर गमावली, पाच सहा कोटी लोक तुमच्या विरोधात, तुमचा एकही माणूस निवडून येऊ शकत नाही. आणि त्यामुळं वक्त्यांनी बोलताना सुद्धा भान पाळलं पाहिजे. आपलं आंदोलन यशस्वी करणं आणि आणि राजकीय आपलं आंदोलन अधिक अधिक यशस्वी होत जाणं हे लोकशाहीमध्ये फार महत्वाचं असतं बांधवांनो. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये सरकारचा निर्णय काय होतो ते कळेल आपल्याला, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये हा राग आपल्याला व्यक्त करतो. म्हणजे धनगड हे अस्तित्वातच नाही, संविधान विरोधी आरक्षण इथे लागू होतं, निधी येतो धनगडांच्या नावानं, धनगडच नाही तिथं कुठे, मग निधी कोणासाठी येतो? हे सगळं घटना बाह्य अशा पद्धतीची कामं या व्यवस्थेमध्ये जर चालत असतील तर या व्यवस्थेचा आत्मा विधिमंडळामध्ये आहे, लोकसभेमध्ये, वरच्या दोन्ही सभागृहात, खालच्या दोन्ही सभागृहात. तर एक वेळेला शपथ घ्यायला काय हरकत आहे? जरा दोन्ही हात वर करा बरं, ज्यांना ज्यांना वाटतंय आपल्या जमातीचे आमदार व्हावे तसं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांना त्यांना मी शपथच देतोय. आपापल्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या विधिमंडळाच्या निवडणुकीमध्ये आपल्या चळवळीतल्या माणसाला तिकीट मिळाले पाहिजेत यासाठी मी प्रयत्न करीनच, पण त्याचबरोबर माझ्या गावातलं सगळं मतदान गोरगरीब वंचित समाजाचं, अल्पसंख्याकाचं आणि आमच्या धनगर समाजाचं मतदान माझ्या विचाराच्या, माझ्या नेत्याच्या पाठीमागं मी उभं करेल असा संकल्प या पांडुरंगाच्या पवित्र नगरीमध्ये मी करतोय. असा संकल्प आपण करा, करणार का? सदानंदाच्या नावानं. धन्यवाद. बांधवांनो, मी दोन मुद्दे तुमच्या पुढे महत्वाचे मांडलेले आहेत. प्रत्येक वेळेला आंदोलनाला एकत्रित यायचं, परंतु त्याला कुठलंही वैचारिक अधिष्ठान द्यायचं नाही, असंच जवळपास सगळीकडे झालेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे, शिकलेले जे तरुण सुशिक्षित गावगाड्यातले बेरोजगार होऊन फिरताय त्यांना माझी विनंती आहे, आपल्या सगळ्या प्रश्नांचा व्यवस्थितपणाने अभ्यास करा. तुम्हाला आंदोलन करता येत नाही, भाषण करा. भाषण करता येत नाही, संघटन करा. संघटन करता येत नाही तर संशोधन करा, पण काहीतरी करा रे. अरे कई जन्म लेते हैं सिर्फ मर जाने के लिए, कई जन्म लेते हैं कुछ कर जाने के लिए आणि कुछ कर जाने के लिए. काहीतरी करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून शेवटी मला फार वेळ तुमचा घ्यायचा नाही, कारण बोलू लागलो की काय ते दया पवारांनी एका कवितेमध्ये म्हटलं होतं, बरा होतो गुरा ढोरांच्या मागे, कशाला झाली पुस्तकांची ओळख, असल्या इंगळ्या डसल्या नसत्या. अरे पुस्तकच आम्ही वाचली नसती, विचारच जर आम्ही केला नसता, आम्ही वेगवेगळ्या चळवळीमध्ये नसतो तर आम्हाला त्रास झाला नसता. बाबांनो, हा त्रास होतोय त्याचं कारण पुस्तकं वाचली असं दया पवारांनी म्हटलेलं आहे. म्हणून बांधवांनो, एका बाजूला महाग असलं तरी तुमच्यापासून दुरावलेलं शिक्षणाचं क्षेत्र जवळ करा.
दुसरा महत्वाचा मुद्दा, राजकीय भूमिका घ्या. राजकीय भूमिका न घेणारे लोक या लोकशाहीमध्ये अत्यंत येडपट असतात. आणि म्हणून आपले लोक आता भाषणात म्हणले, बा आमचा भोळा भाबडा समाज. भोळा भाबड्याला समानार्थी शब्द काय माहित आहे? कुणीही फसवू शकेल असा. भोळ्या भाबड्याचा तोच अर्थ आहे लोकशाहीमध्ये. त्यामुळं भोळं भाबडं नाही, आपल्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये दोन्ही मुठीत माती पाहिजे. तिथला प्रस्थापित नेता जेवायला बसलाय, बाहेर नुसते आपण उभा टाकून त्याला माती दाखवली पाहिजे. कधी तुझ्या ताटात येऊन माती कालू शकतो एवढी आमची ताकद आहे. मग तो म्हणेल, मग तो म्हणेल, या धनगर साहेब दोन घास घ्या, या पांढरे साहेब दोन घास घ्या. माती दाखवण्याची तुमच्याकडे क्षमता पाहिजे, है ना? तुमची आर्थिक क्षमता किती आहे, संघटनात्मक क्षमता किती आहे, हा नंतरचा मुद्दा. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे प्रस्थापित माणसाला तुमची भीती वाटली पाहिजे. अरे कधी हे बक्कदिनी आपल्या ताटामध्ये माती काढून मोकळं होते. हे करा, गावागावात करा, राजकारण करा, सरपंच व्हा, पंचायत समितीचे मेंबर व्हा, सभापती व्हा, जिल्हा परिषदचे मेंबर व्हा, सभापती व्हा, लोकसभा लढवा, विधानसभा लढवा. अरे गाडीमध्ये दस्ती टाकले तरच बसायला जागा मिळते, दस्त्या तर टाका. आपण त्या नेत्याचं धोतर धरून त्याची तिथं घ्यायला चला मालक. अरे मला तू मालक होतास रे या भूमीचा येडपटा, आणि तू त्याला मालक करलास ज्याला रात्री लई झाल्यावर धोतरा झालेलं कळना. हे ह्याचा मालक, हे ह्याचा पोशिंदा, काय वेळ आणली ही जमातीवर. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, हे आंदोलन या मांडवात थांबलं नाही पाहिजे. हे आंदोलन या विधानसभेला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किमान पंधरा आमदार घुसून आपल्याला पूर्ण करावं लागेल, नाहीतर बाहेरच गोंधळ आहे ना. लढाई के दिन खाडे म्हणल्यासारखं, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी के मेरे पीछे आओ. कशा लढाई जिंकाओ? इथं काय, इथं कोणी विचारणार हो, किती बसा तुम्ही. तिथं नरड्यावर पाय द्यायला माणसं पाहिजे, है ना? नरड्यावर पाय द्यायला माणसं पाहिजेत. अरे आपले आता बघतोय आमदारापैकी काय मोजकेच आमदार बोलतात, बाकीचे ढुंगणात शेपूट घालून <laughs> साहेब. अरे सगळेजण हे तुम्ही तुमच्या जमातीबद्दल बोलताय म्हणजे तुम्ही जातीवादी नाही.
जातीवाद म्हणजे काय माहिती आहे? मी श्रेष्ठ आहे, माझी जात श्रेष्ठ आहे, म्हणून मला इतरावर अन्याय करण्याचा अधिकार आहे, अशी मनोवृत्ती म्हणजे जातीवाद. तुमच्याकडे आहे का तसं? आपल्याकडे नाही तसं. आपण तर सगळ्याला सोबत घेऊन गुन्ह्या गोविंदानं हजारो वर्षापासून चालत आलो. मला एक सहजपणाचा वेळ झालाय तरी सांगतो, पुन्हा ही माणसं भेटा. मला एका हिंदी लेखकाची कथा आठवली. गांधीचं आंदोलन चाललं होतं. गांधी आपली काठी घेऊन निघाले होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.